गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देव महेश्वरा गुरुर्साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. सुस्वागतम, सुस्वागतम. वाघोली आणि पंचक्रोशीतील सर्व रसिकांच्या चरणी मानाचा मुजरा. रसिको, आपण आम्हा कलावंतांना आज तागायत खूप प्रेम दिले आहे आणि आम्ही कलावंतांनी सुद्धा आपल्या रसिकांच्या प्रेमाला पात्र ठरण्यासाठी कलेच्या माध्यमातून आपल्या रसिकांची मनोभावे सेवा केली आहे. आम्ही आपले फक्त मनोरंजनच केले नाही, तर आपल्या कलेच्या माध्यमातून वेळोवेळी ज्वलंत सामाजिक प्रश्न आपल्या समोर मांडून जनजागृती केली आहे आणि समाज प्रबोधन केले आहे. आणि आजही आम्ही कलावंत आपल्या रसिकांसमोर हाच प्रयत्न करणार आहोत या गीताद्वारे. फक्त आम्हा कलावंतांचा हा प्रयत्न, हे गीत आपल्याला आवडलं, पटलं तर कलावंतांना टाळ्या द्यायला विसरू नका, हीच सर्व रसिकांचरणी विनंती. आपला हा भारत देश एकविसाव्या शतकाकडे वाटचाल करताना एक विकसनशील देश म्हणून उभ्या जगात नव्याने उदयास येत आहे. प्रत्येक क्षेत्रात आपला हा भारत देश आघाडीवर आहे. त्याचबरोबर आपल्या देशात अगदी पुरुषांच्या खांद्याला खांदा लावून स्त्रियाही प्रत्येक क्षेत्रात आघाडीवर आहे. असे असताना देखील ज्या देशात नवदुर्गा म्हणून स्त्रीची पूजा केली जाते, त्याच देशात आजही नवजात बालिकेची गर्भातच स्त्री भ्रूण हत्या होते आणि एवढ्या सगळ्यातनं ती जगली वाचली मोठी झाली तर आजही पुणे, मुंबई, कलकत्ता, दिल्ली यासारख्या मोठमोठ्या शहरांमध्ये स्त्रियांवरचे अत्याचार आणि बालिकांवरचे अत्याचार ही न्यूज चॅनलची हेडलाईन असावी हे दुर्दैव. पण हे कुठेतरी थांबायला हवं. यासाठी कायदा इतका कठोर व्हायला हवा. पण नुसता कायदा कठोर करून चालणार नाही, तर स्त्रियांकडे, महिलांकडे बघण्याची समाजाची मानसिकता बदलायला हवी, हे सत्य. आणि हा ज्वलंत प्रश्न आज आम्ही आपल्या समोर मांडणार आहोत. रात्रीचे दीड वाजण्याची वेळ, medical seminar, Kolkata medical college येथील हा प्रसंग. प्रसंग प्रसंग.
आज से अब से आन मेरी, मैं तुमको ना छूने दूंगी। जान को चाहे जननी कर दो, मान को ना छूने दूंगी। आज से अब से आन मेरी, मैं तुमको ना छूने दूंगी। जान को चाहे जननी कर दो, मान को ना छूने दूंगी। छू के देखो दिल मेरा, तुम दिल में अपने भर लूंगी। पर छेड़ के देखो तुम मुझको, मैं तुमको नहीं छोड़ूंगी। मैं तुमको नहीं छोड़ूंगी। तुमको नहीं छोड़ूंगी। सर्दी सारी रात दोपहरी कर डर के नहीं चलूंगी। कैंडल जला के सैंडल दिखा के मर मर के नहीं चलूंगी। जिस दुनिया में माँ बहनें रिश्ते नहीं हम काली है, उस दुनिया से मर्यादा के रिश्ते सारे तोड़ूंगी। कदम मिला के देखो तो मैं साथ में तेरे चल दूंगी। छेड़ के देखो तुम मुझको, मैं तुमको नहीं छोड़ूंगी। मैं तुमको नहीं छोड़ूंगी। मैं तुमको नहीं छोड़ूंगी।
मर्द बनकर कितना ऊपर चढ़ता है, मुझे भी देखना.
ज्यावेळेस या वासनांध नराधमांची शक्ती तरुण मुलींवरती, स्त्रियांवरती चालत नाही, मग या नीच नालायकांची नजर वळते ते पाच पाच सहा सहा वर्षांच्या कोवळ्या बालिकांकडे. दुपारची जेवणाची सुट्टी, बदलापूर माध्यमिक विद्यालय येथील हा असतो प्रसंग.
बघितलं बदलापूर मधील हे नीच प्रकरण. अहो, या घटनेला काही महिने होत नाही तोपर्यंत पुणे जिल्ह्यात राजगुरुनगर येथे दोन चिमुरड्यासोबत हीच घटना घडली. पण आता कुठपर्यंत हे कुठेतरी थांबायला पाहिजे. ऑफिसर, घेऊन या त्या हरामखोरांना.
अजून अजून किती दिवस स्त्रियांवरचे अत्याचार असे उघड्या डोळ्यांनी बघणार आहोत आपण? अहो, त्यासाठी कायदाच कठोर व्हायला हवा. अशा नीच नराधमांना कोर्ट कचेरी जेल न दाखवता चौकात जनतेसमोरच गोळ्या घालायला पाहिजे.
भारत माता की जय! भारत माता की जय! भारत माता की जय!